नमस्कार. एक येडं कुंभमेळ्यावरून बोललं. कुंभमेळा हा यांच्या टीकेचा आवडीचा विषय. त्याचं कारण असं आहे की कुंभमेळ्यात करोडो करोडो हिंदू एकत्र येतात आणि करोडो करोडो हिंदू एकत्र येऊन आपली आस्था दाखवतात. मग कुंभमेळ्यावर हा खर्च होऊच नये आणि करोडो हिंदूंनी एकत्र येऊच नये अशी यांची धारणा असते. आता यांनी बोलताना जे काही मुक्ताफळं उधळलीत ती फार भयंकर आहेत. म्हणजे विषय कुंभमेळ्याचा आणि मुद्दा मांडतोय हा शाळेचा. शाळेवर खर्च करायला पैसे नाहीत आणि कुंभमेळ्यावर खर्च करायला पैसे आहेत असं सांगताना ज्या काही भंपक आकडेवारी दिल्यात ना त्या तुम्हाला त्यांच्या तोंडूनच ऐकवतो. ऐका,
महाराष्ट्र सरकारनी गेल्या दहा वर्षामध्ये, अकरा वर्षामध्ये पटसंख्येच्या नावाखाली सहासष्ट हजार शाळा बंद केल्या. आत्ता सव्वीसशे करतायत काही दिवसात, कारण दोन हजार कोटी रुपये खर्च येईल शाळा जर चालू ठेवल्या तर. आणि आमच्याकडे कुंभमेळ्यामध्ये गांजा फुकाला चौदा हजार कोटी देणार आहेत. त्या कुंभमेळ्याबद्दल सुद्धा मी the week मध्ये असताना रिपोर्ट केला होता अकबराच्या चौदा फरमानांवरून की अकबरानी कुंभमेळा सुरू केला, त्याच्या उद्घाटनासाठी अकबराला बोलावलं, अलाहाबादला पहिला कुंभ झाला, त्यात अकबरानी स्नान केलं, म्हणून पहिलं स्नान हे शाही स्नान, कारण बादशहानी स्नान केलं. हे येडं आपलं महाराष्ट्राचं nashik ला आलं कुंभमेळ्याची बैठक घ्यायला आणि nashik मध्ये सांगितलं की आता nashik च्या कुंभमेळ्याला शाही स्नान नाही, अमृत स्नान म्हणायचं. अरे इतिहासाला आयडिओलॉजीनी रिप्लेस नाही करता येत. इतिहास इतिहासच आहे, हा असाच राहणार आणि कायम राहणार.
ऐकलं? आता या माणसाला बोलायचंय, कुंभमेळ्याचा विरोध करायचा आहे. सहासष्ट हजार शाळा बंद पडल्या म्हणले. डोक्याचा भाग असतो का नाही हा प्रश्न पडतो. दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात सहासष्ट हजार शाळा होत्या आणि सहासष्ट हजार सातशे पन्नास इतक्या सरकारी शाळा होत्या. त्यात सरकारी म्हणजे जिल्हा परिषदच्या अखत्यारीत असलेल्या, जरा शाळांचे आकडेच सांगतो तुम्हाला मी. सरकारी चालवणाऱ्या शाळा सहासष्ट हजार सातशे पन्नास होत्या. खाजगी अनुदानित शाळा तेवीस हजार तीनशे सात आणि खाजगी विना अनुदानित शाळा वीस हजार दोनशे अठ्ठावन्न. विना अनुदानित शाळा वीस हजार दोनशे अठ्ठावन्न होत्या. आता सहासष्ट हजार बंद पडल्या असतील तर जिल्हा परिषदची शाळा सुरू आहे का नाही हा प्रश्न पडतो मला. महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसचा आकडा पंच्याहत्तर हजार शाळांचा आहे अशी विकिपीडियाची माहिती आहे. ही पहिली दिलेली अधिकृत आहे, विकिपीडियाची माहिती आहे, पण तेवढ्या नसतील असं गृहीत धरू, कारण त्यातल्या चौदाशे चार हे पटसंख्येच्या कारणावरून शाळा बंद केल्याची माहिती सुद्धा आहे.
बरं, जरा यांचा शाळा बंद केल्या, शाळा बंद केल्या हा जो प्रकार ओरडाओरड चालू आहे ना, सरकारी आणि गैरसरकारी शाळांची इंग्रजी आणि मराठी माध्यमांची स्थिती काय जरा समजून घेणं आवश्यक आहे. आकडे दाखवतो. राज्यामध्ये सरकारी इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत तीनशे एक्केचाळीस सरकारी शाळा. त्यानंतर अनुदानित म्हणजे सरकार त्यांना पोचतं अशा शाळा आहेत पाचशे बारा. तर विना अनुदानित शाळांची संख्या आहे इंग्रजी माध्यमातल्या तेरा हजार चारशे अठ्ठावीस विना अनुदानित. ह्या ज्या आपल्या गल्लीबोळात इंग्लिश स्कूलचं पेव फुटले त्या. आता यातल्या विद्यार्थ्यांची संख्या बघू. काही गोष्टी नीट समजून घेणं आवश्यक आहे, आकडे जरा नीट समजून घ्या. सरकारी तीनशे एक्केचाळीस शाळांच्या मध्ये एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शहात्तर विद्यार्थी आहेत. अनुदानित शाळा इंग्रजी शाळांच्या मध्ये पाचशे बारा शाळांच्या मध्ये सहा लाख बारा हजार नऊशे सहासष्ट विद्यार्थी आहेत. आणि सरकार इंग्रजी माध्यमांच्या विना अनुदानित शाळांच्या मध्ये तेरा हजार चारशे अठ्ठावीस विना अनुदानित शाळा आहेत आणि याच्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख तीन हजार नऊशे अठरा विद्यार्थी आहेत. सहा लाख बारा हजार अनुदानित मध्ये कुठे आणि अठ्ठेचाळीस लाख तीन हजार नऊशे अठरा विद्यार्थी विना अनुदानित मध्ये कुठे? लोकाला शिकायचे पैसे देऊन कोण काय करणार? इंग्रजी शिकायचे लोकांना पैसे देऊन. इंग्रजी माध्यमातल्या विद्यार्थ्यांची संख्या छप्पन्न लाख चौदा हजार नऊशे साठ इतकी होते. हाच आकडा आपण मराठीतला बघू. सरकारी शाळांची संख्या त्यावेळेला बासष्ट हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी इतकी होती. जिल्हा परिषदच्या माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा, त्यातल्या विद्यार्थी संख्या आहे पन्नास लाख चोपन्न हजार पाचशे एकोणऐंशी मराठी माध्यमातली. अनुदानित माध्यमा शाळांची संख्या आहे वीस हजार एकशे वीस आणि विद्यार्थी संख्या आहे नव्वद लाख छत्तीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. तर मराठी माध्यमातल्या विनाअनुदानित शाळांची संख्या आहे पाच हजार पाचशे तेहतीस आणि विद्यार्थी संख्या आहे आठ लाख सत्तेचाळीस हजार दोनशे चाळीस. जरा मराठी अनुद विनाअनुदानित आणि इंग्रजी विनाअनुदानित दोन्ही आकडे नीट बघूया. मराठी विनाअनुदानित मध्ये पाच हजार पाचशे तेहतीस शाळा आहेत, आठ लाख सत्तेचाळीस हजार विद्यार्थी आहेत. तर इंग्रजी विनाअनुदानित मध्ये तेरा हजार चारशे अठ्ठावीस शाळा आहेत आणि अठ्ठेचाळीस लाख विद्यार्थी आहेत. जेवढे विद्यार्थी मराठी विनाअनुदानित शाळेत शिकतात त्यापेक्षा कितीतरी पट अधिक इंग्रजीत शिकतात. तुमच्या लक्षात येतं ही स्थिती काय आहे? म्हणजे सहा पट अधिक विद्यार्थी मराठी विनाअनुदानित पेक्षा इंग्रजी विनाअनुदानित मध्ये अधिक शिकतायत, पैसे देऊन शिकतायत, भरघोस फीस भरून शिकतायत.
सरकारी माध्यमांमध्ये पन्नास लाख विद्यार्थी शिकतायत सरकारी शाळांच्या मध्ये, तर इंग्रजीतल्या विनाअनुदानित शाळांच्या मध्ये अठ्ठेचाळीस लाख विद्यार्थी शिकतायत. पोरांच्या बापांची इच्छा मराठी सरकारी शाळेत शिकवण्याची नाही हे लक्षात येत आहे. आणि सहासष्ट हजार शाळा बंद पडल्या असत्याना तर लोकांनी यांच्या आडनावासारखं सरकार टकले करून टाकलं असतं. एक केस सरकारच्या डोक्यावर ठेवला नसता. मुद्दा असा काढायचा ना, झाडं का तोडली कुंभमेळा आहे म्हणून का? हा कुंभमेळा नाही, ते ठ तो ह्या काय कसला वेगळाच मेळावा आहे निखिल वागळे. पुन्हा एक जण उठतो, दुसरा शहाणा, चला हवाई उद्यामध्ये अपयश आलं, त्याला तिथं विनोद करता आला नाही म्हणून इकडे येऊन विनोद करायला लागलाय. कुणालाही बोलायची हौस आली आहे, तोही बोलतोय. आता हा शाळांचा विषय काढून, म्हणजे उठायचं आणि नको तो विषय काढून कुंभमेळ्यावर टीका करायची, हे धंदे तात्काळ बंद व्हायला हवेत, एवढंच मला सांगायचं आहे. नमस्कार.